नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leela Madhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही आम्ही महत्त्वाची अपडेट ग्रुपवरती टाकू, जो काही आमचा कॉमन ग्रुप असेल तर त्यावर तुम्हाला अपडेट मिळेल. त्या ग्रुपमध्ये लिंक जर तुम्ही जॉईन केली तर. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण जे काही व्हिडिओचा जो काही मुद्दा आहे आजचा, त्या मुद्द्याबद्दल बोलूयात. हे बघा, तीन आपले तीन पॉईंट आहेत की काउन्सिलिंग म्हणजे काय आणि काउन्सिलिंग खरंच जॉईन करायला पाहिजे का आणि आमच्याकडेच काउन्सिलिंग जॉईन केल्यानंतर काय फायदे होतात, तर याबद्दल आज आपण सविस्तर बोलणार आहोत. व्हिडिओ थोडा लॉंग होणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. ओके, तर हे बघा, यामध्ये काय की काउन्सिलिंग म्हणजे काय. आता पहिला प्रश्न काय, आता तुम्हाला जे काही विद्यार्थी असतील, पालक असतील, त्यांना यूट्यूबला किंवा इंस्टाग्रामला किंवा त्यांना सतत कॉल जात असतील की काउन्सिलिंग जॉईन करा, आमचं काउन्सिलिंग सेंटर आहे इत्यादी, ह्या सर्व गोष्टी आहेत, बरोबर आहे. पण काउन्सिलिंग म्हणजे काय, what is mean by counselling, हे काउन्सिलिंग काय आहे ते बघा. तर काउन्सिलिंग म्हणजे जी काही तुमची आता नीटची परीक्षा तर झाली, ओके, आता जी काही अँसर की आहे ती ऑफिशियली अँसर की आतापर्यंत आलेली नाही. जे काही प्रायव्हेट क्लासेस आहेत त्या क्लासेसच्या अँसर की वाईज विद्यार्थ्यांनी एक टेंटेटिव्हली त्यांचा जो स्कोर आहे नीटचा तो चेक केलेला आहे. ओके, आणि आता जो स्कोर चेक केलेला आहे त्यामध्ये सुद्धा मायनस प्लस दोन पाच मार्क्स होऊ शकतात, बरोबर आहे. तर ते आणि आता तुमचा नीटचा जो रिझल्ट लागेल त्यानंतर एक प्रोसेस चालू होते. प्रोसेस म्हणजे ऑल इंडियाची जी काही ऑल इंडिया आहे, ऑल इंडिया म्हणजे एमबीबीएस बीडीएस साठी एक पंधरा पर्सेंट म्हणजे जे काही प्रत्येक स्टेटसाठी पंधरा टक्के ज्या जागा आहेत त्या राखीव असतात. जसं फॉर एक्झाम्पल महाराष्ट्रातला जर विद्यार्थ्यांना जर बाहेर राज्यात जायचं असेल तर बाहेर फॉर एक्झाम्पल एमपी मध्ये जायचं असेल तर तिथे ज्या पंधरा पर्सेंट जागा आहेत यामध्ये पार्टिसिपेट हा महाराष्ट्रातला विद्यार्थी होऊ शकतो. किंवा जर बाहेरच्या राज्यातल्या व्यक्तीला महाराष्ट्रात यायचं असेल तर पंधरा टक्के ज्या गव्हर्नमेंटच्या जागा आहेत त्यामध्ये सुद्धा हा विद्यार्थी पार्टिसिपेट, बाहेरचा विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये पार्टिसिपेट होऊ शकतो. पंधरा पर्सेंट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, बरोबर आहे. आता जी काही एन टी ए कडून सॉरी जी काही सीईटी सेल कडून नोटीस येईल, जी काही एमसीसी कडून नोटीस येईल, जी काही डीम्ड काउन्सिलिंग कडून नोटीस येईल, जी काही डबल ट्रिपल सी कडून नोटीस येईल, बरोबर आहे. जी प्रोसेस होते स्टार्ट पासून एंड पर्यंत आपण त्याला काउन्सिलिंग म्हणतो, बरोबर आहे. आता काउन्सिलिंग मध्ये first step, second, third, fourth, final ह्या कशा स्टेप असतील ह्या आता आपण जाणून घेऊयात. ओके, जसं मी तुम्हाला सांगितलं की सर्वात आधी ऑल इंडियाचा नीटचा रिझल्ट लागल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये प्रोसेस चालू होते, जी की ऑल इंडियाचा जो काही रँक जो जो काही ऑल इंडियाची जी काही काउन्सिलिंग आहे, जसं पंधरा पर्सेंट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि शंभर टक्के प्रायव्हेट मेडिकल कॉलेज. शंभर टक्के प्रायव्हेट कोणते, जे डीम्ड मेडिकल कॉलेज आहेत याबद्दल चालू होते. डीम्ड मेडिकल कॉलेजला दोन लाख पाच हजार रुपयाचं तुम्हाला डिपॉझिट तिथं पे करावं लागत असतं. ओके, आणि पंधरा पर्सेंटला सुद्धा तुम्हाला डिपॉझिट करावं लागतं. आता सर्व ऑल इंडियाचे राऊंड झाल्यानंतर प्रत्येक स्टेटचे राऊंड चालू होतात. जशा पंधरा पर्सेंट जागा आहे प्रत्येक स्टेटला डिवायडेशन दिल्या जातात. पंच्याऐंशी टक्के ज्या असतात त्या राखीव जागा असतात, ज्या प्रत्येक स्टेटला त्यामध्ये अदरच्या स्टेटच्या विद्यार्थ्यांना पार्टिसिपेट होता येत नसतं. होता बी येतं, पण ते कुठल्या व्यक्तींना जे ओपन स्टेट आहे, फॉर एक्झाम्पल युपी असेल, अशा ठिकाणी जे काही विद्यार्थी असतील ते अप्लाय करू शकतात, ते ओपन स्टेट आहे त्या पंच्याऐंशी पर्सेंट मध्ये. ओके, तर आता हे बघा, तर ही काही स्टार्ट पासून एंड पर्यंत जी काही काउन्सिलिंग होते त्याला आपण जी काही प्रोसेस होते त्यालाच आपण काउन्सिलिंग म्हणतो. ओके, आता खरंच काउन्सिलिंग लावणं गरजेचं आहे का? काउन्सिलिंग कुठंतरी आमच्याचकडे ना आपण जॉईन करा असं आम्ही म्हणत नाही, दुसरीकडे सुद्धा काउन्सिलिंग जॉईन करणं खरंच गरजेचं आहे का आणि किती पट हे गरजेचं आहे, बरोबर आहे. हे बघा, विद्यार्थी पालक या क्षेत्रात नवीन असतो, बरोबर आहे. कोणी जरी असेल तर या क्षेत्रात हा व्यक्ती प्रत्येक वेळेस नवीन असतो आणि जी काही प्रोसेस आहे, आता माझ्याकडे मागच्या वर्षी एक उदाहरण होतं की मागच्या वर्षी सुद्धा एक मुलगी होती, बरोबर आहे. तर तिला जेव्हा आमच्या इथून कॉल गेला तेव्हा तिला कळालं की हा ठीक आहे, काहीतरी जी काही आहे प्रोसेस करावी लागते आणि या प्रोसेसमधून ऑनलाईन प्रोसेसमधून सर्व तुम्हाला ऍडमिशन मिळत असते. हे तीन ते चार महिन्याचा हा याला वेळ लागत असतो. आता बऱ्याच लोकांचा काय गैरसमज असतो की हा ठीक आहे, जसं टेन्थ असेल, ट्वेल्थ असेल, B A, B Com, B S C असेल किंवा अदर कोर्सेस असतील की आपण जर तुमचा ट्वेल्थचा रिझल्ट लागला डायरेक्ट बी ए बी कॉमला ऍडमिशन घ्यायचे, डॉक्युमेंट घ्यायचे आणि कॉलेजला जायचं आणि ऍडमिशन घ्यायचं, असा बऱ्याच विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा गैरसमज असतो. ओके, पण हे सरासर चुकीचं आहे. ही जी प्रोसेस आहे ही एक नॅशनल मेडिकल टेस्ट म्हणजे जे आहे ही एक ऑल इंडिया लेवलची टेस्ट आहे आणि ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पेक्षा सुद्धा टफ एक्झाम असते. तर ही पूर्ण इंडियामध्ये एकच वेळेस प्रोसेस होते. तर ही सर्व जी काय आहे ऑनलाईन प्रोसेसच पार पडत असते, बरोबर आहे. तर ऑनलाईन प्रोसेस पार पडत असताना काय हे येतात, बऱ्याच वेळेस रूल्स अँड रेग्युलेशन हे चेंज होतात, बरोबर आहे. फर्स्ट प्रेफरन्स म्हणजे रूल्स रेग्युलेशन हे चेंज होत असतात. नोटीस कधी येते, काय येते, परत नोटीसमध्ये काय करायला पाहिजे, फॉर्म फिलअप कधी करायला पाहिजे, त्याचे डेट डेट काय आहे, नंतर कॉलेज जे काही चॉईस फिलिंग आहे कॉलेज ऍड करायचे तर मग कोणते कॉलेज ऍड करायचे आणि कोणते कॉलेज ऍड करणं गरजेचं आहे, चॉईस फिलिंग करता वेळेस कॉलेज सुद्धा हे कोणत्या म्हणजे प्रेफरन्स कॉलेजचा कसा द्यायला पाहिजे, काय द्यायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला तीन ते चार महिन्यामध्ये एवढ्याही अडचणी पालकाला येतात. आमच्याकडे जेव्हा काउन्सिलिंग जॉईन करतो विद्यार्थी, असं जेव्हा इथं ऑफिसला फर्स्ट टाइम व्हिजिटला येतो तेव्हा असं वाटतं की वा ठीक आहे, काउन्सिलिंग म्हणजे काय फॉर्म भरायचा आणि डायरेक्ट चॉईस फिलिंग केली की ॲडमिशन होईल, पण असं नाही. खूप काही गोष्टींना फेस करावा लागतो. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, काही क्युरी असेल, या सर्वच गोष्टींना फेस करावा लागतोय. आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा जेव्हा आम्ही व्हेरिफिकेशनला त्यांची डॉक्युमेंट ऑनलाईनला अपलोड करतो तेव्हा त्यांच्या डॉक्युमेंटच्या समोर री अपलोडेड your document असा एक त्यांना मेसेज जात असतो, जो की टेक्स्ट मेसेज आणि ईमेलला मेसेज जात असतो. नाईन्टी नाईन पर्सेंट विद्यार्थ्यांचं लक्ष या गोष्टीवर नसतं, बरोबर आहे. आता जे विद्यार्थी आणि पालक काउन्सिलिंग जॉईन करत नाही, काहीतरी युट्यूब व्हिडिओ बघणं असतील किंवा कोणाच्या तरी ग्रुपमध्ये जॉईन जॉईन करून जी काही बेसिक इन्फॉर्मेशन घेऊन सायबर कॅफेवर फॉर्म वगैरे फिलअप करतात, पण त्यांच्याकडून एक मोठी चुकी काय होते, जेव्हा आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जातो, जसं मी आता दोन मिनिटं आधी बोललोय की जसं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आपण विद्यार्थी आणि पालक जातात, तर आता आमचं ज आमचा एक दहा लोकांचा दहा ते अकरा लोकांचा जो एक्सपिरियन्स होल्डर सर्व असताना आम्ही जी काय आमचा स्टाफ आहे, टीम आहे, ते एकदम आम्ही बारकाईने त्यावर लक्ष देत असतो. तर जेव्हा आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन केल्यानंतर जेव्हा प्रोफाईल जेव्हा डॉक्युमेंट अपलोड करतो आम्ही, तेव्हा प्रत्येक दिवशी प्रत्येक विद्यार्थ्याची प्रोफाईल ओपन करून बघितली जाते. कारण की जेव्हा डॉक्युमेंट सेक्शनमध्ये आपण जातो तेव्हा तिथं री अपलोडेड your document किंवा जर तो डॉक्युमेंट नसेल किंवा ब्लर your document किंवा affidavit your document, make your affidavit, make your affidavit म्हणजे ॲफिडेट बनवा, असं सर्वच काही वेगवेगळ्या प्रकार जी काही क्युरी आली ती क्युरी डॉक्युमेंटच्या समोर आपल्याला रिमार्क रेडमध्ये दिसते. ओके, तेव्हा जसंच रिमार्क असेल तेव्हा आपण पालकांशी विद्यार्थ्यांशी संपर्क साधतो, असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला असं करावं लागेल, किंवा पालकाकडून होत नसेल तर आपण त्यांना मदत करतो, करून देतो. आणि लगेच ती जर सॉल्व्ह होत नसेल तरी सुद्धा सीईटी सेलला मेल करून, कॉल करून ती गोष्ट आपल्याकडून सॉल्व्ह करून घेतली जाते. तर बाहेरचे विद्यार्थी आणि पालक करतात सायबर कॅफेवर, ते ही गोष्ट पॉसिबल नाही आणि होत नाही. तर हे एक फार जास्त मोठ्या प्रमाणात हा इश्यू होत असतो. तर हे सुद्धा विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळं छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपल्याला माहीत नसतात. थोडी काही फी असते जी काही काउन्सिलर घेत असतो, जी काही स्टार्ट टू एंड तुमची प्रोसेस करायची असते त्यामध्ये, आणि सर्व डोकं त्याला त्यामध्ये टाकावं लागतं, त्यामुळे ती त्याची फीस असते आणि ती दिल्यानंतर तुम्हाला चांगलाच बेनिफिट होत असतो. म्हणजे सुरुवातीपासून ऍडमिशन होण्यापर्यंत सर्व गोष्टी ह्या तो काउन्सिलर करत असतो. आता प्रत्येक काउन्सिलिंगची प्रोसेस ही वेगवेगळी असते. जे काही महाराष्ट्रामध्ये काही काउन्सिलर आहेत की बरोबर आहे, जो फॉर्म फिलअप वगैरे ह्या गोष्टी करत नाही. आमचं एकमेव इन्स्टिट्यूट असं आहे की जे फॉर्म फिलअप करण्यापासून तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत एक वेळेस तुम्ही आमच्याकडे डॉक्युमेंट स्कॅन दिल्यानंतर तुमचं start to end all of process हे आम्ही करणार.
बाकी काउन्सिलर करत नाही आणि बाकी जे पालक असतील, जे विद्यार्थी असतील, हे त्यांना हे हा जो वर्ड आहे, ही जी प्रोसेस आहे हे विचारत नाही. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा पालकांचा गैरसमज असतो की काउन्सिलिंग हे सर्व सेम होतं, म्हणजे आता एक वेळेस आपण डॉक्युमेंट दिले म्हणजे सर्वच करतील का, अदरवाईज असे काउन्सिलर करत नाहीत. काही ठिकाणी फक्त तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला ऍड केलं जातं, तिथे तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन दिली जाते, मेसेज टाकला जातो आणि सर्व कॉमनला तुम्हाला मेरिट लिस्ट असेल जे काय रँक वाईज तुम्हाला काढून दिलं जातं. पण आमच्याकडे तसं नाहीये, आम्ही परस्पर प्रत्येकावर लक्ष दिलं जातं, प्रत्येकाचा जो काही रँक आहे तो रँक चेक केला जातो आणि त्याच पद्धतीने सर्वांना आपण मार्गदर्शन करत असतो सुरुवातीपासून ऍडमिशन होण्यापर्यंत. बाहेर ठिकाणी विद्यार्थी पालक जेव्हा माझ्याकडे येतात, दुसरीकडे काउन्सिलिंग जॉईन केल्यानंतर सुद्धा माझ्याकडे येतात की सर मी अशा अशा ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन केली होती पण मला कुठल्याही प्रकारचा तिथं बेनिफिट झालेला नाही आणि माझे कॉल सुद्धा घेत नाही, इग्नोर करतात. तर माझं असं म्हणणं आहे काउन्सिलिंग माझ्याकडे जॉईन करा, मी असं तुम्हाला मुळीच बोलणार नाही. कुठल्याही व्यक्तीकडे काउन्सिलिंग काउन्सिलिंग जॉईन करा, ज्या व्यक्तीला अनुभव आहे, जो त्यामध्ये एक्सपर्ट आहे, अशा व्यक्तीकडे तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करा आणि तुमची जी काय आहे सुरुवातीपासून ऍडमिशन होण्यापर्यंत प्रोसेस आहे त्या व्यक्तीला सोपा, जेणेकरून तुम्ही जेव्हा मी तुम्हाला आता सांगितलंच आहे की आमच्या ऑफिसला जेव्हा आम्ही प्रोसेस करतो तेव्हा डॉक्युमेंट अपलोडिंगच्या वेळेस आणि सर्वच गोष्टीमध्ये काय बेनिफिट होतो आणि जेव्हा तुम्ही सायबर कॅफेवर करता तेव्हा हा काय बेनिफिट होतो. हा नक्कीच आम्ही इतरांपेक्षा हजार ते दीड हजार जास्त फीस आकारतो, कारण आमचं काम तेवढं एकदम एक्सपिरियन्स वाईज आहे आणि सिक्वेन्स वाईज सर्व गोष्टी आम्ही करतो. सर्व ट्रान्सपरन्सी असते, सर्व ट्रस्टेबल असतो. विद्यार्थ्यांना पालकांना याबद्दल काही नॉलेज नसतं. कोणी सांगितलं एखाद्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना जर कमी स्कोर असेल पण काही ठिकाणी त्यांची फसवणूक अशी केली जाते की तुम्हाला डोनेशन लागेल, पाच लाख द्या, दहा लाख द्या. विद्यार्थी घाबरलेला असतो कारण त्यांना स्कोर कमी असतो आणि त्या स्कोरचा हा जो आहे गैरफायदा बाकीचे लोक घेत असतात. आमचं काम तसं नाही, आमचं ऍडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसेस तर आम्ही करणार, पण तुम्हाला डोनेशन पासून कसं वाचवता येईल आम्हाला, ओके डोनेशन पासून कसं वाचवता येईल आणि तुमचं स्कॉलरशिप मध्ये ऍडमिशन कसं होईल या गोष्टीवर आम्ही लक्ष देतो. आता बरेच विद्यार्थ्यांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न असतं पण स्कोर कमी असतो, मग ते आधीच घाबरलेले असतात बरेच, आणि त्याहून जेव्हा काही लोकांकडे जातात तेव्हा ते लोक तुम्हाला जास्त घाबरून देतात की तुमचं ऍडमिशन होणारच नाही, तुम्हाला कॉलेजला डोनेशन द्यावं लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल. की तुम्हाला सांगतो, मी माझ्या थ्रू सांगतो की डोनेशन हे पूर्णपणे बंद आहे. कुठलंही कॉलेज डोनेशन घेत नसते. डोनेशन वगैरे या कोणी महाराष्ट्रामध्ये एक आयक्यू कोटा, एक स्टेट कोटा असतो. या गोष्टी या सिक्वेन्स वाईज ऍडमिशन प्रोसेस होत असते. कोणालाही बळी पडू नका. कोणी जरी डोनेशन मागत असेल तर ही गोष्ट सरासर चुकीची आहे. मला कधीही कॉल करा, मी तुमच्या सपोर्टला उभा आहे. कारण की ही काही गोष्ट आहे आता. आणि एक प्रत्येक पालकाला माझ्या एक हे असेल सजेशन असेल, तुम्ही जेव्हा ऍडमिशनसाठी जाता महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती घ्या, पण जे काही अदर स्टेटचे विद्यार्थी आहेत आता जो डेटा जॉईन करून किंवा इंस्टाग्राम फेसबुकच्या माध्यमातून तुम्हाला ऍड केलं जातं आणि नंतर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून आता जसं एम पी असेल, कर्नाटका असेल, युपी असेल, असे काउन्सिलर तुम्हाला कॉल करतात. आधी स्टार्टिंगला तुम्हाला अकरा बारा लाखच फी सांगतात. महाराष्ट्रामध्ये जे काही काउन्सिलर आहेत ते तुम्हाला चांगल्यातली चांगली फी सांगतील, दोन तीन लाख जास्त सांगतील, कारण जे रिअल आहे ते सांगतील. पण अदर स्टेटमध्ये तुम्हाला, कारण महाराष्ट्रातून तुम्ही जेव्हा बाहेर राज्यात जाणार तर इतरांपेक्षा त्यांनी जर तुम्हाला दोन ते तीन लाख कमी सांगितले तरच तुम्ही जाणार आहात, बरोबर आहे. पण तसं मुळीच नसतं, कारण की जेव्हा तुम्ही तिथे जाता तर तिथं तुम्हाला शीट बुकिंगसाठी पेमेंट मागितलं जातं, दोन ते तीन लाख द्या, जे की शीट बुकिंग वगैरे ह्या गोष्टी हा प्रकार काहीच नसतो. आणि नंतर जेव्हा ऍडमिशन तुमचं होतं, जर आता तुम्हाला दहा लाखाचं पॅकेज सांगितलं तर तुम्हाला तेव्हा सोळा ते सतरा लाख पॅकेज हे तुम्हाला पे करावं लागत असतं. आणि त्यानंतर जी काही कॅश अमाऊंट आहे, जे काही चेक आहे, ह्या सर्व गोष्टी जो अदर स्टेटचा व्यक्ती असतो हा त्यांच्याकडे स्वतः घेत असतो आणि कॉलेजला सुद्धा काही प्रमाणात पेमेंट हे जमा केलं जात नाही नंतर, आणि कॉलेज तुम्हाला वर्षभर त्रास देत असतो, फी जमा करा, म्हणजे तिकडे तुमचं जे पॅकेज कमी सांगितलं होतं त्या पॅकेजमध्ये ऍडमिशन होणार नाही, प्लस तुम्हाला चार ते पाच लाख एक्स्ट्रा लागतील. हे कशामुळं? फक्त तुम्हाला अट्रॅक्शन दिलं जातं. आता काय, जर महाराष्ट्रातल्या एखाद्या व्यक्तीने तुम्हाला दहा ते बारा लाख पॅकेज सांगितलं, ते दुसऱ्या स्टेटच्या व्यक्तीने तुम्हाला आठ ते दहा लाख सांगितलं, तुमचे दोन तीन लाख कमी असं तुम्हाला वाटत असतं, मुळीच ते नसतं. कारण की मी पहिल्यांदाही बोललो, विद्यार्थी आणि पालक या क्षेत्रामध्ये नवीन असतो, त्यांची यामध्ये काही चुकी नसते, तर तो त्या क्षेत्राला बळी पडतो आणि तिथं त्यांची फसवणूक होऊ शकते. तर ही जी गोष्ट आहे विद्यार्थ्यांनी पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे, कारण आमचं जे काम आहे सर्व ट्रान्सपरन्सी आहे आणि सर्व गोष्टी आम्ही लिगलीच करतो. मी प्रत्येक वेळेस आताही सांगितलं की इतरांपेक्षा आमची फी मुळीच एक ते दीड हजारांनी जास्त आहे, पण आमचं तेवढे काम एकदम लिगली प्रोसेस वाईज आहे. ओके, हा जो पॉईंट आहे. आणि आमच्याकडेच का काउन्सिलिंग जॉईन करायला पाहिजे तुम्हाला सांगतो, कारण हे बघा, जर तुम्ही जेव्हा आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायला आता, ओके, तेव्हा आम्ही तुम्हाला तुमचे जस्ट क्वालिफाय जरी असेल तरी तुम्हाला खोटं आश्वासन देणार नाही की तुमचा हा बी एम एस ला होईल, बी एच एम एस ला होईल किंवा एम बी बी एस ला होईल. जर तुमच्या मेरिट वाईज तुमचं ऍडमिशन एखाद्या ठिकाणी होणारच असेल तरच आम्ही तुम्हाला सांगू की हा इथे इथे तुमचं ऍडमिशन होणार आहे, या या मेरिट वाईज होणार आहे, गव्हर्नमेंटला होणार आहे का डीम्ड कॉलेजला होणार आहे की सेमी गव्हर्नमेंटला होणार आहे. जर होणारच नसेल तर आम्ही क्लिअर कट सांगणार आहे, सर तुम्हाला आपल्या महाराष्ट्रात ऍडमिशन होणार नाही, बाहेर राज्यात ऍडमिशन घ्यावं लागेल, बाहेरमध्ये बाहेर राज्यामध्ये मेरिट कमी जातं आणि तिथं तुमचं ऍडमिशन होईल कमीत कमी पॅकेजमध्ये आणि तुमचं स्वप्न डॉक्टर होण्याचं आम्ही पूर्ण करू. जे काही जेव्हा पालक विद्यार्थी आमच्याकडे येतो तेव्हाही सॅटिस्फायच होत होऊन जात असतो. जेव्हा युट्यूबमधून सुद्धा मला बरेच कॉल येतात, जेव्हा आम्हाला व्हिजिट द्यायला पॅरेंट्स येतात तेव्हा सांगतात सर की आम्ही तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर आलोय, कारण की तुमचं जे काही आहे जे आम्ही सर्व बघितलं आहे की आम्ही आणि आम्हाला बऱ्याच ठिकाणी तुमचा रेफरन्स मिळालेला आहे, तर तुमचं काम हे सर्व विश्वसनीय आहे. आणि हा जसा पालकांनी विद्यार्थ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे तसाच आम्ही विश्वास हा शेवटपर्यंत त्यांचा टिकवेल हा माझा शब्द आहे. कारण पैसा कमावणं हा माझा कामच नाहीये. जे काही विद्यार्थ्यांना आणि पालकांना माझ्या हातातून जेवढे विद्यार्थी पालक घडतील तेवढा माझा प्रयत्न करेल, बरोबर आहे. कारण की पैसा कमी प्रत्येक वेळी सांगतोय की मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे जे काय आहे ते पैसा माझ्यासाठी तरी नाहीये, कारण की जे पालक असतील, विद्यार्थी असतील, हे काही खेड्या भागातले असतील किंवा शेतकरी वर्गातले असतील, जे की एकदम कमी शिकलेले आहेत आणि त्यांना डॉक्टर होण्याचं स्वप्न त्यांच्या मुलांना आहे की चला आपण शेती केली, आपण काम केलं, आपण कष्ट केले, आपल्या मुलांनी असं नको व्हायला. त्यामुळे तो बिचारा जो काही व्यक्ती असतो, जो पालक असतो, जो दहा ठिकाणी व्हिजिट करतो, भेट देतो, पण अशा विद्यार्थ्यांची जर फसवणूक आपण केली तर हे मुळीच पॉसिबल नाही आणि कोणी करायलाही पाहिजे नाही. त्याच्याचमुळं जे काही आम्ही गोष्टी सांगितल्या आहेत सर्व ट्रान्सपरन्सी असतील आणि सुरुवातीपासून ॲडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रोसेस असेल ही Leela Madhav medical guidance centre Nashik तर्फे तर्फे सर्व तुमची केल्या जाईल. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खरंच जर तुम्हाला योग्य वाटल्या असतील तर आमच्या ऑफिसला एक वेळेस नक्की व्हिजिट करा, आमच्या स्टाफशी संपर्क करा. ओके, आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, त्या ग्रुपला जाऊन जॉईन करा आणि खाली नंबर आहे, जर तुम्हाला ऑफिसला व्हिजिट करायचं असेल तर एक वेळेस कॉल करून नक्की या, कारण की आता जसा जशी एक्झाम चार मेला एक्झाम झाली तर ऑफिसला थोडी गर्दी राहते आणि जसा रिझल्ट लागला त्यानंतर तर जास्तच गर्दी होत असते, तर एक वेळेस नक्की कॉल करून या, जेणेकरून तुमची वेळेवर धावपळ होणार नाही. आणि हा जर व्हिडिओ मी जर जे काय आतापर्यंत सांगितलंय तो महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि जर आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत, जे काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही टाकू ती तुमच्यापर्यंत पोहोचतील. ओके, तुम्ही हा व्हिडिओ स्टार्ट टू एंड पर्यंत बघितला पाहिजे, हा मी तुम्हाला असं एक आव्हान करतो. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.